मला वाटते मॅम, आत्ता जे BJP पक्ष आहे, भाजप पक्ष आहे, मला वाटते जवळपास जास्तीत जास्त उमेदवारी महिलांना दिलेली आहे. याचं कारण काय असावं बरं?
कारण म्हणजे BJP सरकार महिलांना नेतृत्व देते. जे त्यांनी म्हटलेलं आहे की 50% आरक्षण देऊ, पहिले 30% होतं, पण आता जेव्हापासून BJP सरकार आली आहे, भाजपा सरकार सगळीकडे आली आहे, त्यांनी महिलांना संधी दिली आहे 50%ची. हे इथेच समोर उदाहरण आहे. आज आपल्याला 32 नगरसेवक जे आहेत, जे द्यायचे, त्याच्यामध्ये 18 महिला आहेत. कौतुकास्पद गोष्ट ही आहे की भाजपा सरकारने यावेळेस जी महिलांना संधी दिली आहे, त्यामध्ये जे 32 नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये सर्वात म्हणजे कौतुकास्पद गोष्ट की वाशिममध्ये आजपर्यंत घडली नाही आहे. महिला उमेदवारला जे महिलांना जे प्राधान्य दिलं त्याच्यातून दिसून येते की प्रभाग क्रमांक 10 म्हणजे जो मी जिथे उभी आहे ते माझ्यासोबत माझ्या मैत्रीण आहेत सुनीताताई, आम्हाला दोघींना महिला म्हणून इथे उमेदवारी दिली. आणि दुसरं म्हणजे प्रभाग क्रमांक 12 तिथे पण दोन्ही महिलांना संधी दिलेली आहे. मी सौ माया रुपेश वाघमारे, माझी निशाणी आहे कमळ, याच्यासमोरील बटन दाबून तुम्ही सर्वांनी मला विजयी करा. त्याच्यानंतर माझ्यासोबत आहेत माझ्या मैत्रीण सौ सुनीताताई रामेश्वर ठेंगडे, ह्या ब मधून आहेत, यांची निशाणी पण कमळ आहे. त्याच्यासमोरील बटन दाबून पण त्यांनी त्यांना, तुम्ही सगळ्यांनी त्यांना विजयी करा. आणि माननीय श्री अनिलजी केंदळे साहेब यांची पण निशाणी आहे कमळ, याच्यासमोरील पण बटन दाबून सर्वांनी त्यांनाही विजयी करा. मी एवढंच सांगू इच्छिते. जय हिंद, जय महाराष्ट्र.